जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारतीय संविधान भाग 3मधील मूलभूत हक्क, त्यामध्ये स्वातंत्र्याचा अधिकार या श्रेणीमधील कलम 19 ते कलम 22ची सविस्तर माहिती बघितली. त्याचप्रमाणे मूलभूत हक्क यामधील शोषणाविरुद्ध हक्क या श्रेणीमधील कलम 23 ते कलम 24पर्यंतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. शोषण म्हणजे काय? शोषण हे भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेचे तसेच व्यक्तीमधील आर्थिक समानतेला प्रोत्साहन देणारे कलम 39मध्ये नमूद केलेल्या राज्य धोरणाच्या निर्देशक तत्वाचे मूलभूत उल्लंघन आहे. म्हणजेच बळाचा वापर करून दुसऱ्या व्यक्तीच्या सेवांचा वापर करणे याला शोषण म्हणतात. व्हिडिओ मात्र संपूर्ण पाहावा. जर वाचाल तर वाचाल या चॅनलवर आपण नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास आपल्या महत्त्वपूर्ण विचाराची एक कमेंटसुद्धा करा. आणि या अगोदरच्या आपल्या भारतीय संविधान भाग 1, भाग 2 आणि भाग 3मधील कलमांची माहिती दिलेला व्हिडिओ जर आपण बघितला नसेल तर खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्व भागाच्या व्हिडिओच्या लिंक दिलेल्या आहेत, त्यासुद्धा अवश्य पाहाव्या. संविधान भाग 3 मूलभूत हक्क यामधील शोषणाविरुद्ध हक्क या श्रेणीमधील कलमांची माहिती आपण बघणार आहोत. शोषणाविरुद्ध अधिकार यामध्ये दोन कलमांचा समावेश होतो, त्या कलमाची माहिती आपण बघू. कलम 23, मानवी वाहतुकीवर आणि सक्तीच्या मजुरीवर बंदी. भारतीय संविधान 1950नुसार 1, मानवांची वाहतूक, बेगारी आणि इतर तत्सम प्रकारची सक्तीची मजुरी प्रतिबंधित आहे आणि या तरतुदीचे कोणतेही उल्लंघन कायद्यानुसार शिक्षेस पात्र गुन्हा असेल. 2, या लेखातील काहीही सार्वजनिक उद्देशासाठी सक्तीची सेवा लादण्यापासून राज्याला रोखणार नाही आणि अशा सेवेला बाधा आणताना राज्य केवळ धर्म, वंश, जात किंवा वर्ग किंवा त्यापैकी कोणत्याही कारणावर कोणताही भेदभाव करणार नाही. हे मसुदा कलम 17, कलम 23वर दिनांक 3 डिसेंबर 1948 रोजी विधानसभेत चर्चा करण्यात आली. त्यात मानवी तस्करी आणि सक्तीच्या मजुरीवर बंदी घालण्यात आली आणि त्याच दिवशी म्हणजे 3 डिसेंबर 1948 रोजी हे मसुदा कलम किरकोळ दुरुस्तीसह स्वीकारण्यात आले. कलम 24, कारखान्यामध्ये मुलांना कामावर ठेवण्यास सक्त मनाई. भारतीय संविधान 1950नुसार 14 वर्षापेक्षा कमी वयाच्या कोणत्याही मुलाला कोणत्याही कारखान्यात किंवा खाणीत कामावर ठेवता येणार नाही किंवा इतर कोणत्याही धोकादायक कामात गुंतवता येणार नाही. हे मसुदा कलम 18, कलम 24च्या मसुद्यावर दिनांक 3 डिसेंबर 1948 रोजी चर्चा होऊन त्याच दिवशी हे मसुदा कलम स्वीकारण्यात आले.
मित्र, भारतीय संविधान भाग 3 मूलभूत हक्क यामधील शोषणाविरुद्ध अधिकार या श्रेणीतील कलम 23 आणि कलम 24ची सविस्तर माहिती आपण बघितली. भारत जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. प्रगती आणि वाढीच्या या मार्गामागे एक प्रचंड प्रयत्न आहे. इतिहासात गुलामगिरीचा खूप परिणाम भारतावर झाला आहे. 1860चा भारतीय दंडसंहिता पारित झाल्यानंतर भारतात गुलामगिरीचे पूर्णपणे निर्मूलन झाले. या प्रक्रियेला खूप दशके लागली. भारतीय राज्यघटनेच्या कलम 23 आणि कलम 24नुसार अशा पद्धतीवर बंदी घालण्यात आली आहे. शोषण, गुलामगिरी किंवा क्रूर वागणुकीसाठी कोणतीही जागा नाही, कारण भारतीय संविधानानुसार प्रत्येक व्यक्तीला स्वतंत्र आणि सन्मानाची हमी प्रदान करण्यात आली आहे. मित्र हो, यानंतर आपण संविधान भाग 3 मूलभूत हक्क यामधील धर्मस्वातंत्र्याचा अधिकार या श्रेणीतील कलम 25 ते कलम 28 पर्यंतची सविस्तर माहिती आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संविधानातील मूलभूत हक्क यामधील धर्मस्वातंत्र्याचा अधिकार यावर आधारित असलेल्या आपल्या नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आपल्या वाचाल तर वाचाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय संविधान. वाचाल तर वाचाल. धन्यवाद.